मित्रांनो नमस्कार. आज आहे सोळा जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट सुद्धा बघायला मिळू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच मुबलक प्रमाणामध्ये या ठिकाणी पश्चिमेकडून बाष्पाचा पुरवठा देखील होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याचमुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण होत आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला दोन तीन दिवसापासून जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळत आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये. आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे जळगाव आहे, त्यानंतर धुळे, नंदुरबार या परिसराच्या दरम्यान. तर आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जर बघायचं झालं तर सर्वात आधी विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, कोंढाली आहे, नागपूर आहे, त्यानंतर उमरेड आहे, भंडारा, घोटी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर भंडाऱ्याच्या दक्षिणेकडचा परिसर, उमरेड आहे, देसाईगंज या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट तर ऑरेंज अलर्ट काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी आणि वारशिवनी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहील, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात पावसाचा जोर ठिकठिकाणी वाढलेला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो डोंगरगड आहे, अंबागड चौकी आहे, सोबतच दुर्ग आहे, धामतरी आहे, कांकेर, कापसी, अंबागड चौकी, गडचिरोली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. जसे की धामतरीचा आसपासचा परिसर, त्यानंतर कापसी, गडचिरोलीचा आसपासचा परिसर या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर इतर परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर दक्षिणेकडे कापसी, भामरागड, अहेरी, बिजापूर, बारसूर, कोंडगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात असणार आहे. विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, ताडोबा, त्यानंतर यवतमाळ, वर्धा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून यवतमाळ ते वर्धा दरम्यानचा परिसर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव सोबतच चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, कारंजा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये राहील. त्यानंतर हिंगोली आहे, नांदेड, वाघला, त्यानंतर परभणी आहे, माजलगाव, सैलू, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार, बसवकल्याण आणि लातूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी या परिसरामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर लातूर आहे, सोबतच तुळजापूर, त्यानंतर तुळजापूर नंतर धाराशिव आहे, सोबतच बसवकल्याण, त्यानंतर पेठ आहे, त्यानंतर कैज आहे, परळी आहे, तुळजापूर, बार्शी, सोबतच बीड, माजलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो करमाळा, बार्शी, त्यानंतर इंदापूर, बारामती, दौंड, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या दरम्यान आपल्याला दुपारनंतर या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून दुपारनंतर या परिसरामध्ये मध्यम पावसाचे संकेत आपल्याला दिसून येणार आहेत. त्यानंतर अहिल्यानगर आहे, जामखेड आहे, बीड आहे, पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर जालना या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. खास करून छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड, जालना या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असतील. तर उत्तरेकडे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच मालेगाव, पाचोरा, धुळे, साक्री, जळगाव, शिरपूर, सेंधवा, नंदुरबार या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नवापूर, वायरा आणि औवा सोबतच साक्री या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच नाशिकपासून दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा सोबतच कल्याण व डोंबिवली, मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा जोर सुद्धा वाढलेला बघायला मिळू शकतो, खास करून वाडा इगतपुरीच्या दरम्यान, त्यानंतर खोपोलीच्या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, परंतु त्याची काही दाट शक्यता आपल्याला या भागामध्ये बघायला मिळत नाहीये. त्यानंतर दक्षिणेकडे पावसाचा जोर आणखीनच वाढत चाललेला आहे, म्हणजेच गोरेगाव आहे, त्यानंतर चिपळूण आहे, सातारा, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर सोबतच राजापूर, कोडोली, सांगली आणि विटा या दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चिपळूण, रत्नागिरी, त्यानंतर पाटण आहे, माखजन आहे, साखरपा, गुहागर आहे, त्यानंतर खेड आहे, दापोली आहे. या दरम्यान आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. खास करून संध्याकाळनंतर या परिसरामध्ये पावसाचा जोर आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देत देणारच आहोत. त्यानंतर राजापूर आहे, निपणी आहे, सावंतवाडी सोबतच गोकाक, रायबाग, सांगली आणि कोडोली या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो जत, जामखंडी, वैजापूर, इंदी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात काही परिसरामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळत आहे. म्हणजेच पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो एकंदरीतच राज्यामध्ये सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे, परंतु काही भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक सोळा जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.